हे गाईज, कसे आहात तुम्ही सर्व? तर पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी चॅनलवरती, ज्याचं नाव आहे Rohan Madhavi. तुम्ही अवतार बघू शकता, कारण का सकाळीच ब्लॉग चालू करायचा होता पण तो राहून गेला चालू करायचा आणि कामाच्या नादात विसरून गेलो. तर तुम्हाला जसं की माहीत आहे, आत्ता गणपती येणार आहेत. आज हरतालिका आहे आणि आज दिनांक सहा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी आमच्याकडे लाडक्या बाप्पांचं आगमन दहा दिवसांकरिता होणार असल्याने तुम्ही सर्व दर्शनाला यावे ही विनंती. तर आपली सगळी कामं ऑलमोस्ट झालेली आहेत, फक्त थोडी इकडची तिकडची कामं राहिलेली आहेत, तर ते आपण करून घेऊया. तर खरं तर ब्लॉग सकाळीच चालू करणार होतो, पण मला काही चालू करायला वेळच भेटला नाही ब्लॉग. तर आत्ता वाजले दुपारचे तीन आणि मी आत्ता ब्लॉग चालू करता, कारण का पप्पासुद्धा बाहेर गेलेत आणि आत्याचं सुद्धा काम चालू आहे. वरती डेकोरेशन झालेलं आहे गणपती बाप्पाचं. आम्ही डेकोरेशन करत होतो, दादांना मी मिळून डेकोरेशन केला, पप्पा गेलेत मामाकडे, तर त्याच्यामुळे काम राहिलं. ब्लॉग चालू करायचाच विसरून गेलो मी कामाच्या नंतर. तर आपली सगळी तयारी चालू झालेली आहे ऑलमोस्ट. आता फक्त बाप्पा येण्याची वाट बघत आहोत, कधी येत आहेत बाप्पा. तर आता तुम्हाला मी दाखवतो एक एक करून सगळी तयारी. हे बाप्पांना आणण्यासाठी पाट आणि सामान काढून ठेवलेलं आहे. इकडे माझे देवसुद्धा धुवून झालेले आहेत. म्हणजे मी सकाळी रात्री लवकरच उठलेलो, मी तीन वाजताच उठलेलो आज. इकडे सर्व भाजीपाला आणून ठेवलेला आहे, इकडे फुलं, इकडे फळं वगैरे, फराळाचं सामान, फ्रीज सुद्धा गजबजलेला आहे नुसता. आता थोड्याच वेळाने वरते जाऊ ना, बघू आता वरते काय चालू आहे. मी वरते गेलोच नाही, आता डेकोरेशन करून आले तसा वरते गेलोच नाही. तुम्हाला डेकोरेशन पण दाखवतो, चला ना आत्याला पण दाखवतो आत्याने काय करायला घेतले. तर गाईज, अशी आमची सर्व गणपतीची तयारी झालेली आहे, तुम्ही बघू शकता. तर बघू आता बाईनी काय करायला घेतले. ब्लॉग आता चालू केले बाय असता आमची. कर गणपतीना बोलव.
हाय, या सगळी गणपती ना.
बाईनी घेतल्या ना आलू वड्या बनवायला, मीठ पाहिजे वरती जाता बघायला. तर आमचा दहा दिवसांचा म्हणजे ऑलमोस्ट जेवण आमचं इथंच असतं, भाकरी वगैरे, पण शक्यतो आमचा गणपतीचं जेवण चुलीवरती असतो. खूप मजा येते, तुम्ही या नक्की आमच्याकडे गणपतींना. चला वरती जाऊया. आमचा बाप्पा वरती असतो आणि खाली जेवणाचं वरती आलेलो आहे आणि आमचा डेकोरेशन तुम्हाला दाखवतो. तुम्ही बघशाल ना, थर्माकोलचा आहे पण मस्त आहे, इफेक्ट वगैरे भारी आहे, कलर वगैरे जाम भारी आहे डेकोरेशनचा.
बघू शकता किती सुंदर असा डेकोरेशन आहे. थर्माकोलचाच असतो आमचा, मोस्टली थर्माकोलचं डेकोरेशन असतं आमचं दरवर्षी. तर यावर्षी दरवर्षी ओपन असतं, पण यावर्षी शीश मंदिर आम्ही केलं आहे. दरवर्षी एवढं ओपन नको, यावर्षी जरा मंदिर वगैरे बघू, काहीतरी वेगळं आणि युनिक. आणि बाप्पा पण तुम्ही बघशाल ना, एवढे सुंदर आहेत ना, खूप सुंदर आहेत बाप्पा. इथले सर्व कामं झालेली आहेत ऑलमोस्ट, वरची सर्व लावून झालेलं आहे सेटअप. आता फक्त लायटिंग्स बाकी आहेत. आणि मी आता जाता खाली आणि गॅलरीमध्ये भरपूर पाणी आले, तो पाणी काढून घेता पहिला, पप्पा येतील आता. चला भेटूया तुम्हाला थोड्याच वेळाने. जास्त मोठा ब्लॉग करत राहिलो तर माझं काम तसंच राहील. चला चला भेटतो नंतर, बाय. तर गाईज तुम्हाला मी पातोऱ्या दाखवता, बनवून झाल्या म्हणजे खालो के. चला मला माहीत असली याला लोंढं बोलतात आणि शिजतान चुलीवर. तर गाईज हे बघा लोंढे शिजतायत, रेडी झाल्यावरती मी तुम्हाला दाखवेन तळून वगैरे. बायनी घेतल्या भाकरी चालू आहेत आता बाप. तर गाईज आता आम्ही निघालोय बाप्पा आणायला, रिक्षा सुद्धा आलेली आहे. आधीच जाऊन रिक्षा बसल्यान हाय करा तो बघ ज्ञानू अंकल हाय कर तिकडच्या मामाला, मामा गणपती ना या.
गुणगान तुझे ओठांवर वाहू दे, चरणी तुझ्या हे जीवन वाहू दे रे. नाथांचा नाथ तू, मायेची हाक तू, भक्तीचा नाद तू, माऊली तुझी दया.
उपकार तुझे सुख.
तर गाईज आता सर्व काम ऑलमोस्ट झालेलं आहे. मी हार बनवत होतो, मला ताईने हात लावला. टिटवाळ्याची ताई आलेली आहे गणपतींसाठी. तर आता आपल्याकडे आलेली आहे नियती. नियती, गणपती बाप्पा मोरया बोल, मंगल मूर्ती.
मोरया.
नियती हाय बोल, गणपतीना बोलो.
हाय. गणपती गणपती.
काय करते तू?
अभ्यास.
चालेल चल. तर गाईज अभ्यास करते नियती, आपण जाऊ बाहेर. आणि माझा हारांचा पसारा तुम्हाला दाखवतो. ताई हाय कर.
हाय.
आणि इकडे फराळाचं बनवायला घेतलंय, म्हणजे रेडी करून मीच दिले त्यांना, ते बनवत आहेत. मग कोणी केले?
हो ना.
ताई बोलो गणपतीना बोल.
हा. हम्म. या ना सर्व गणपतीला.
चला यांचं फराळाचं चालू राहील. ताई कधीच आले, मी ब्लॉगच चालू नव्हता केला. आता मी चाललो काहीतरी काम करू दे. तर गाईज मी हा आजचा ब्लॉग इथेच एंड करतो. भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. तर आता कंटिन्यू दहा दिवस बाप्पा असल्यामुळे ब्लॉग येतीलच. उद्या आहे गणपती पूजन, जेवण वगैरे झालं आमचं. उद्या आहे गणपती पूजन, आत्यासांचं काम आहे. आत्यासा बारा एक वाजेपर्यंत जागीच राहतील, त्यांचा उपास आहे. चला तर मी आता भेटतो उद्याच्या ब्लॉगमध्ये. जर की तुम्हाला व्हिडिओ आवडले असतील आणि गणपती बाप्पाच्या सिरीज म्हणजे दहा दिवसाचे लगातार ब्लॉग असतील तर कमेंट नक्कीच करा. मी प्रयत्न करेन दहा दिवस ब्लॉग करण्याचा. भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत गुड नाईट.